आपल्याकडे हे असलेले दोन मांसाहारी प्राणी आणि पक्षी. कोल्ह्याच्या पिल्याला आल्या आल्या जर खायला टाकलं की ते निवांत खायत बसतंय. त्याला सोडायची इच्छा आहे, पण त्याचं मध्ये मध्येच दुखतंय. ती एक साईड असा चक्कर आल्यावानी फिरत आहे, त्यामुळे त्याला आता पण काय सोडणं झालं नाही. आणि आपला हे इकडला आपला हे गरुडा, त्याला आपण आल्या आल्या खाया टाकतोय, पण त्याची वेगळीच इच्छा असते खाऊ घाला हातानं. त्याला तर आपण इच्छा असो नसो त्याला सोडू शकत नाही. ते पाय आणि एक त्याला पंख नाही. पण बरं वाटतंय आपल्याकडं आहे काहीतरी वेगळा. पहिले ह्याला आपण भ्यायचोत, त्याला खायला टाकलं की ते पायात धरून ठेवतंय. जर आपण लांब गेलो तर ऑटोमॅटिक खातंय, आणि जवळ असलो की त्याला असं वाटतंय की मग त्यांनीच आपल्याला खाऊ घालावं. थोडी मलाही पण भीती वाटते, कारण की ते साहजिकच मांसाहारी प्राणी आहे आणि हिंसक प्राणी आहे. धरायला कधी गेलं तर चावाय बघत आहे, कधी एकाच पायानं हात धरतंय आणि त्याचे नख पार हातात घुसतात. त्याला काढून दाखवलं की बा हे मटण तुझ्या पायाखाली दोन बसलास, खाऊन घे. खायना गेला, मग थोडेसे तुकडे करून आणले आणि त्याच्या पुढे असे लगेच दिल्या दिल्या लगेच त्यांनी खाल्ले. बरं वाटतंय त्याला माझ्या हातानं खायला. कधीतरी वेळ भेटला, पोलीस स्टेशन लवकर आलो तर मी प्रयत्न करतो त्याला खाऊ घालायचे. आत्मीयता थोडीशी जुटली जाते ॲटोमॅटिक, कारण की जो आपल्याला खाऊ घालतो त्याच्याविषयी साहजिकच प्रेम येते. आपण काय त्याला हानमार करीत नाहीत. चला, भारी वाटतंय. इकडं आपला हे चक्कर येणारा कोल्ह्याचं पिलू पण हळूहळू मोठं व्हायले. ज्यावेळेस परिपूर्ण तब्येत वगैरे त्याची व्यवस्थित होईल त्यावेळेस निसर्गात सोडून देऊ, तोपर्यंत तरी आपल्याकडे आहे. चला, भारी आहे. काहीतरी आयुष्यामध्ये रोज काहीतरी वेगळं बघायला भेटते. ओके, धन्यवाद.